माझी आई रोज पहाटे कामासाठी दुसऱ्यांच्या घरी जात असायची. मी बऱ्याच वेळा तिच्यासोबत जाण्याचा प्रयत्न केला, पण ती मला घेऊन जात नसायची आणि ती आता माझी पहिल्यासारखी काळजीही घेत नव्हती. मला तिच्यामध्ये खूप वेगळेपणा दिसत होता. मग एक दिवस मी तिचा पाठलाग केला आणि मग मी जे काही पाहिलं ते पाहून तर माझी आई दुसऱ्यांच्या घरची कामं आधी करायची, मग स्वतःच्या घरचं करायची. कारण आमच्या घरात आम्ही दोन बहिणी आणि आमची आई, एवढेच काय ते आमचं कुटुंब. आईला बऱ्याच वेळा बाबांविषयी विचारलं तर ती काही सांगत नसायची आणि म्हणायची, तुम्हाला कशाला लागतात बाबा, तुम्हाला काय कमी पडलंय. असं काही आई बोलली की आम्ही दोघीही बहिणी शांत व्हायचो. आई पहाटे लोकांच्या घरी कामाला जायची हे मला आणि माझ्या बहिणीला नीताला कधीच आवडत नसायचं. ती तर सतत म्हणायची, ताई आई नक्की काय काम करते गं, कारण एवढ्या पहाटे तर लोक उठतही नसतील, मग ही एवढ्या लवकर जाऊन काय करते. पण माझ्याकडेही याचं उत्तर नव्हतं. आमच्या दोघींमध्ये मोठी मीच होते, त्यामुळे नीताला सारखं समजावून सांगावं लागायचं, ती आपली आई आहे, तिच्याकडे तू असं संशयाने नको पाहत जाऊ. पण ती ऐकायला तयारच नसायची. आई गेल्यानंतर आम्हीही सकाळी लवकर उठायचो आणि घरकाम आणि घरातली सगळी कामे आवरून कॉलेजला जायचो. असं तिघींचं रोजचंच रुटीन झालं होतं. आईची आणि आमची भेट रात्रीच व्हायची, त्यामुळे आमचं संभाषण हळूहळू कमी होत होतं. नीता तर आईला कधी नीट बोलतही नसायची, पण मला दोघींनाही सांभाळून घ्यावे लागायचं. मला अधूनमधून बाबांची आठवण यायची, कारण मला बाबा कळत होते, आठवत होते. पण आईला काही विचारलं तर आई रागवायची. आम्हाला आईने लहानाचं मोठं केलं होतं. आम्हाला आईने कधीच काहीच कमी पडून दिलं नव्हतं, कारण माझी आई चांगले पैसे कमवायची. तिने आम्हाला कधी जाणूनही दिलं नाही की आम्हाला वडील नाहीत. म्हणेल ती गोष्ट ती पुरवत असायची. मी तर शांत स्वभावाची होते, पण नीता अगदी माझ्या उलट. तिला एखादी गोष्ट खटकली की ती खटकली, मग ती त्या गोष्टीमागे हात धुवूनच पडायची. ती सारखी विचारायची, ताई आपली आई काय काम करते? तिच्या या प्रश्नावरती मी नेहमी शांत बसायचे. माझ्या मनातही यायचं, आईला विचारावं एवढ्या पहाटे कोणतं काम करायला जाते आणि कोणाकडे. शेवटी रात्री जेवण करताना धडा केलाच आणि आईला विचारलं, आई एक विचारायचं होतं, मी तुझ्यासोबत येऊ का कामावरती? तसंही मला आता 15 दिवस सुट्टीच आहे. आई म्हणाली, कशाला, तुम्ही तुमच्या शिक्षणावरती लक्ष द्या. मी म्हणाले, बरं, पण तू काम कुठे करते आणि काय असतं काम? आईने माझ्याकडे एकटक पाहिले. तशी मी ना माझी नजर खाली केली आणि लगेच म्हणाली, हे भूत तुझ्या डोक्यात नीतानेच घातलं ना? मी तरीही गप्पच बसले. आई म्हणाली, जेवण बनवायचं आणि धुणं भांड्याची कामं आहेत, ती मी करते. मी म्हणाले, अगं पण एवढ्या पहाटे ते लोक उठलेली तरी असतात का? आई म्हणाली, हो, मी जिथे काम करते त्या मॅडम सकाळी पहाटे 5ला ड्युटीवरती जातात. आई हे सर्व मला सांगत होती तेव्हा नीता खिडकीतून हे आमचं बोलणं ऐकत होती. माझं आणि आईचं जेवण झालं. मी रूममध्ये झोपायला गेले. अंथरूण घेतच होते की नीता म्हणाली, ताई आई खोटं बोलते. मी म्हणाले, नीता काय बोलतेस? आई आपल्यासाठी एवढं कष्ट करतेस आणि तू अशी का बोलतेस? नीता म्हणाली, आईच्या तोंडावरती स्पष्ट दिसत होतं की आई खोटं बोलते. मी तिला म्हणाले, नीता शांत झोप, काही असू देत, लक्ष देऊ नको.
मी तिला तर झोपवलं, पण माझ्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागले. नीताचं बोलणं खरं असेल तर आई खरंच खोटं बोलते का? आणि खोटं बोलत असेल तर आई कुठे जात असेल? 15-20 दिवस गेले आणि माझं कॉलेज भरलं. कॉलेजच्या अर्ध्या सुट्टीत नीता माझ्या क्लासमध्ये आली आणि म्हणाली, ताई बाहेर चल, मला बोलायचंय. मीही ठीक आहे म्हणाले, चल. आम्ही बाहेर बसलो. नीतासोबत अजून एक मुलगी होती. मी नीताला म्हणाले, नीता अगं ही कोण आहे? नीता म्हणाली, तेच सांगायचे, ही माझी फ्रेंड आहे. तिच्या घरची परिस्थिती खूप हालाकीची आहे आणि आता फी भरायची. तिचे वडील पण दारू पिऊन घरीच असतात. आई काम करते. ती म्हणाली, मी कॉलेज बंद करते. आईचे हे हाल मला पाहवत नाहीत. ती एवढ्या कष्टाने चार पैसे कमवते आणि मी तिला ते फी भरण्यासाठी मागायचे. मला नाही पाहवत तिचा त्रास. ताईला मी म्हणाले, आपण हिची फी भरूयात का? मी नीताच्या मैत्रिणीला जवळ घेतले आणि म्हणाले, रडू नकोस, होईल सगळं ठीक. तिच्या अंगावरती कपडेही अगदी चांगले नव्हते. मी तिला सहजच विचारलं, काय गं तुझी आई काय काम करते? ती म्हणाली, धुणं भांडी करते, लोकांच्या घरची. ती हे सांगत असताना तिच्या डोळ्यातून पाणी तिचं दुःख स्पष्ट सांगत होते. मी म्हणाले, तुझ्या आईला पगार किती आहे गं? ती म्हणाली, एका घरी तिला 1500 रुपये मिळतात. असं ती 2-4 घरी काम करते आणि मला एक भाऊही आहे, त्याचंही आईलाच पाहावं लागतं. तिचं हे बोलणं ऐकून मी शॉकच झाले. हिची आई तेच काम करते, मग आमच्या आईला एवढे पैसे कसे मिळतात? कारण आमचा सर्व खर्च व्यवस्थित व्हायचा. उलट आई घरी येताना वेगवेगळे खायलाही घेऊन यायची. मी नीताला म्हणाले, भरू आपण तिची फी, मी आईशी बोलते. आईचं नाव घेतलं की नीताने तोंड वाकडं केलं. पण ती आईवरती संशय का घेते हे मला आज समजलं होतं. आम्ही दोघी बहिणी कॉलेज सुटल्यानंतर घरी गेलो. आई आज घरी लवकरच आली होती आणि झोपली होती. आम्ही दोघीही फ्रेश झालो आणि मी आईला नीताच्या फ्रेंडच्या फीबद्दल विचारलं. आई म्हणाली, त्या मुलीला सांग, नको काळजी करूच, भरू आपण तिची फी. मी तर शॉकच झाले, कारण मला वाटलं आई म्हणेल कोण कुठली मुलगी, तिची फी आपण का भरायची? पण असं काही झालं नाही. मी आईला विचारलं, आई तुला पगार किती आहे गं? आई पटकन बोलून गेली, कसला पगार? मी पुन्हा विचारलं, अगं आई पगार, तू कामावरती जातेस तिथे महिन्याला पगार किती मिळतो? आई थोडी गडबडली आणि म्हणाली, अगं 17,000 रुपये पगार आहे मला. हा आकडा ऐकून मी विचारातच पडले, कारण नीताच्या फ्रेंडच्या आईला त्याच कामाचे एवढे कमी पैसे मिळतात आणि आईला एवढे जास्त कसे काय? मलाही आता आईवरती संशय येऊ लागला. आई नक्कीच काहीतरी लपवते, एवढे पैसे तर डिग्री घेतलेल्या मुलांनाही लगेच मिळत नाहीत. मी आईला सांगून रूममध्ये गेले. माझ्या डोक्यात सतत तोच विचार येऊ लागला. आज नेहमीप्रमाणेच आम्ही जेवण केलं, पण आज माझं लक्ष जेवणाकडे नसून फक्त आईकडेच होतं. ही एकटीच राहते, हिला एकदाही बाबांबद्दल बोलावंसंही वाटत नाही. ते कुठे आहेत, काय करतात, काहीच बोलत नाही. आणि आई कधी पैशा पाण्याचं टेन्शनही घेत नसायची. तिच्या चेहऱ्यावरती नेहमीच स्माईल असायची. आम्ही जेवण केलं आणि झोपून घेतलं, पण मला झोप लागत नव्हती. माझ्या डोक्यात असा विचार आला, आई तर आपल्याला सोबत घेऊन जाणार नाही, आपण आईच्या पाठीमागे जाऊन पाहिलं तर आई नक्कीच कुठे जाते आणि काय काम करते ही गोष्ट नीताच्या कानावरती घालावी वाटत होती.
पण ती शांत झोपली होती. त्यामुळे मी एकटीनेच जायचं ठरवलं आणि झोपी गेले. आई नेहमीप्रमाणे 4 वाजता उठली, स्वतःच आवरू लागली. मी तिच्याकडे चोरून पाहत होते. ती आवरून घरातून बाहेर निघाली. पण मी जे पाहिलं ते पाहून मी खूप शॉक झाले, कारण आईने कामावरती जाताना ओठांना लिपस्टिक लावली होती. आईचं हे रूप मी पहिल्यांदाच पाहिलं होतं. माझं मन आता खूप खचत होतं. आई नक्की कुठे चालली? आईने दरवाजा उघडला. बाहेर निघताना तिने नेहमीसारखंच दरवाजाला पायपुसणी लावून घेतली. मी हळूच दरवाजा उघडला. आईच्या पाठीमागे जाऊ लागले. पाहिलं तर आईसाठी चौकात आधीच गाडी उभी होती. आई गाडीमध्ये बसली आणि गेली. मीही रिक्षावाल्या काकांना हलवून जावं केलं आणि आईच्या गाडीचा पाठलाग केला. तो रस्ता तर मला ओळखीचा वाटत होता. थोड्याच वेळात आईची गाडी एका ठिकाणी थांबली. मीही रिक्षामधून उतरले. काकांना म्हणाले, उद्या त्याच ठिकाणी मी तुम्हाला पैसे देते. तेही म्हणाले, ठीक आहे बाळा. आई एका घरामध्ये गेली. घरही छान होतं. मी दरवाजापाशी गेले, पण दरवाजा आतून लावलेला होता. मला थोड्या वेळासाठी वाटलं आई म्हणत होती तेच खरं असेल, पण तसं अजिबात नव्हतं. माझ्या कानावर अचानक आवाज पडला, ती उठायच्या आधी सगळं आवरायचं आणि निघायचं, नाहीतर ती माहीत आहे ना किती गोंधळ घालते. हे बोलणं ऐकलं. हा आवाज तर एका पुरुषाचा होता आणि आवाज ओळखीचा वाटत होता. मी रूमच्या खिडक्या उघडण्याचा प्रयत्न केला. खिडकीची कुंडी लावलेली होती, पण माझं नशीब म्हणून त्या खिडकीला एक मोठा बोगदा पडलेला होता. मी त्यातून पाहण्याचा प्रयत्न केला आणि जे मी पाहिलं ते पाहून मला आईची खूप लाज वाटू लागली, कारण तिथे आई काम करत होती, घर आवरत होती आणि एक विचित्र परका पुरुष तिला कुठेही हात लावत होता, आईला जवळ घेत होता. मी स्वतःच्या मनालाच म्हणाले, आई असलं कसलं काम करते? माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. मी त्या माणसाकडे खूप रागात पाहत होते. तो सतत आईच्या पाठीमागे जायचा आणि तिच्या कानापाशी काहीतरी बोलत होता. पण मी शॉक तर तेव्हा झाले जेव्हा आईची घरातील कामे आवरली आणि ती निघाली. निघत असताना ती स्वतःच त्या माणसाच्या गळ्यात पडली. माझा आईकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला. मी रडत घरी गेले. झाला प्रकार नीताला सांगितला. तेव्हाच आम्ही दोघीही बहिणींनी ठरवलं, आईच्या पैशाचं काहीच घ्यायचं नाही. आईचा आता आम्ही दोघीही रागराग करत होतो. मला आईने विचारले, काय गं दोघींना काय झाले, खूप शांत झालात? नीता फटकळ तोंडाची. ती आईला पटकन म्हणाली, तुला कुठे आमची गरज आहे, तुला दुसरी लोकं आहेत ना. आईला वाटत होतं आम्हाला काहीच माहीत नाही. आई म्हणाली, अगं असं का बोलतेस, तुमच्याशिवाय मला कोण आहे? नीता म्हणाली, जिथे काम करते तो माणूस आहे ना तुला, त्यामुळेच तो आमच्या बाबांबद्दल आम्हाला काही सांगत नाही. आमचे बाबा चांगले असणार, तूच त्यांच्याशी भांडली असशील म्हणून त्यांना सोडून आली असणार. नीताचे हे बोलणं ऐकून आईच्या डोळ्यात पाणी आलं. आई जोरात ओरडली, तुम्हाला काही माहीत नसतं तर बोलत जाऊ नका. नीता म्हणाली, आम्हाला सगळं माहीत आहे, ताईने सगळं सकाळीच पाहिलंय. आई माझ्याकडे रागात पाहू लागली आणि म्हणाली, तो माणूस तो माणूस म्हणताना तोच माणूस तुमचा बाप आहे. हे वाक्य ऐकल्यानंतर नीता आणि मी एकमेकींकडे पाहू लागलो. आई, कसं शक्य आहे?
मी सकाळी तिथे जाते, काम करते आणि माघारी येते. तुमच्या वडिलांना एक ऑफिसमधली बाई आवडू लागली. माझा पूर्ण दिवस तुमच्याकडे लक्ष देण्यातच जात होता. माझ्या राहणीमानात खूप बदल झाला होता. मला स्वतःला नीट राहायला वेळच मिळत नव्हता. तुमचे बाबा माझ्यापासून केव्हा लांब झाले मला समजलंच नाही. मला तर तेव्हा समजलं जेव्हा ती बाई घरी आली आणि तिला घरात तुमच्या वडिलांनी स्वतः आणलं होतं. तेव्हा घरात खूप भांडणं झाली आणि रोज उठसूट भांडणं व्हायची. तुमच्या वडिलांचा राग तुमच्यावरती निघायचा. मग मी ठरवलं इथून कुठेतरी लांब जायचं आणि तुम्हाला घेऊन रागात आलेही. पण तेव्हा कळलं जगायला पैसे लागतो. मला माहीत होतं मी तुमच्या दोघींना नीट सांभाळू नाही शकत. मग मी डिवोर्स घेऊन पोटगी मागण्याचा विचार केला. पण माझी आई मला म्हणाली, नावाला तरी नवरा राहू देत. मला नाईलाजाने आईचं ऐकावं लागलं. मी तुम्हाला दोघींना माझ्या आईकडे ठेवून तुमच्या वडिलांकडे गेले. हेच बोलायला की मुलींच्या खर्चाचे पैसे महिन्याला मला तुम्ही द्यायचे. पण त्यांनी काही बोलायच्या आधीच ती बाई बोलून मोकळी झाली. एकतर डिवोर्स घे, नाहीतर पुन्हा इथे तोंड दाखवू नकोस. आणि तुला पैसेच हवे असतील तर रोजची घरातली कामं करायची आणि पैसे घेऊन जायचे. तुमचे वडीलही त्या बाईसमोर काहीच बोलत नव्हते. मी रडत रडत घरी आले. रात्रभर विचार केला. आजूबाजूला तुम्ही रडत असायचा. मी असा विचार केला, मला पैसे मिळण्याशी मतलब, कारण दुसरीकडे कुठेही काम करून मला एवढे पैसे मिळणार नव्हते. मी माझ्याच हक्काच्या घरी काम करण्याचा निर्णय घेतला. ती बाई उठायच्या आधीच मी दोघांसाठी जेवण बनवून ठेवते आणि भांडी घासते, घर साफ करून ठेवते. मला नवीन नवीन हे काम करत असताना काळजावरती दगड ठेवावा लागत होता. पण म्हणतात ना, वेळ जसजसा जातो तसतसे दिवसही बदलतात. तुमच्या वडिलांच्या डोळ्यावरची मोहमाया आता कुठे उतरायला लागली. आता ते तुम्हाला भेटण्यासाठी हट्ट करतात, पण मी त्यांना कधीच हो नाही म्हणाले. जोपर्यंत ही बाई या घरात आहे तोपर्यंत मुली तुम्हाला नाही भेटणार. आणि राहिला विषय पहाटेचा, तर समाजाच्या भीतीने मी लवकर जाते. दिवस उगवायलाच माघारी येते. तुम्ही कॉलेजला गेलेला असायचा, त्यामुळे तुम्हाला समजत नसायचं की मी कधी येते ते. आईचे हे बोलणे ऐकून आम्हा दोघींचेही डोळे भरून आले. पैसे जरी वडील देत असले तरी आईच्या वेदना खूप आहेत. तेव्हाच मी आणि नीताने आईला वचन दिलं, ती बाई जोपर्यंत त्या घरातून बाहेर जात नाही तोपर्यंत आम्ही त्या माणसाला बाबा म्हणणार नाही. तुझी तिथे काम करायची इच्छा नसेल तर नको करूस, आपण राहू कसे बसे. आई म्हणाली, आता कुठे दिवस बदलायला लागलेत. तुमच्या वडिलांचं पुन्हा माझ्याकडे लक्ष जाऊ लागले. हळूहळू हे सगळं बदलेल. तसंही ती बाई सतत आजारी असते. आईचे बोलणे ऐकून आम्ही आईला घट्ट मिठी मारली. मित्रांनो, सध्याच्या काळात एकमेकांना सोडून देणं खूप सोपं वाटतं, पण आपण जीव मारून थोडं थांबलो तर गोष्टी पूर्वीसारख्या व्हायला वेळही लागत नाही. आशा करते आजची ही छोटीशी कथा तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.